भोयारेश्वर वालसावंगी फाटा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने आंदोलन संपन्न. अजिंठा बुलढाणा राष्ट्रीय महामार्गावर भोयारेश्वर वालसावंगी फाटा येथे दिनांक 30 जुलै रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शिवसेना जालना जिल्हा उपाध्यक्ष मनीष भैया श्रीवास्तव, वालसावंगी धावडा येथील शिवसेनेचे नेते तथा माजी सरपंच सुभाष राऊत, धावडा येथील शिवसेना नेते सोमनाथ अप्पा घोडकी, लिहा येथील किसान सेनेचे उबाळे तसेच अनेक शिवसैनिकांनी या रास्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला होता. दरम्यान अनेक शेतकऱ्यांची समस्या जसे की पीक विमा, दुष्काळी अनुदान, गारपिटीमुळे झालेले नुकसान, पिकांचे हमीभाव, शेतीसाठी रस्ते अशा अनेक समस्या या ठिकाणी मांडण्यात आल्या आहेत. तसेच धावडा वालसावंगी गावातील वीज पुरवठा संबंधी गावासाठी फीडरचे काम पूर्ण करणे, गावापासून शाळेपर्यंत पक्का रस्ता बनवून देणे, स्मशानभूमीपर्यंत रस्ता बनविण्यात येणे अशा अनेक समस्या बाबत वालसावंगी, धावडा, पारद या गावासह परिसरात शिवसैनिकांनी व्यक्त केल्या आहेत. तसेच पारद धामणगाव या रोड उखडलेल्या असून त्वरित काम सुरू करणे, शेतकऱ्यांचे रखडलेले अनुदान त्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकून देणे अशा अनेक तक्रारी सांगण्यात आल्या. तसेच पिंपळगाव रेणुकाई येथे 2 फीडरचे काम त्वरित करून देणे, धावडाजवळ असलेली बनशीवाडी रस्ता व पूल तातडीने मंजूर करणे, तसेच महावितरणाचे फीडर बसविण्यात यावे, तसेच प्राण्यांच्या आरोग्यासाठी वैद्यकीय दवाखाना, वैद्यकीय अधिकारी असणे संबंधित शेतकऱ्यांच्या समस्या असे अनेक मुद्दे या ठिकाणी मांडण्यात आले. या ठिकाणी तालुक्यातील अनेक शासकीय कर्मचारी कार्यालयातून हजर झाले होते. काही दिवस अगोदर पशुवैद्यकीय अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबत आवेदनपत्र देण्यात आले होते. तसेच शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे शासनाने त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करून देणे, नाहीतर आम्ही सर्व शिवसैनिक जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे आंदोलन करणार असे आवाहन शिवसेना ठाकरे गट जिल्हा उपप्रमुख मनीष भैया श्रीवास्तव यांनी केले आहे. मागील आठवड्यात पशुवैद्यकीय अधिकारी यांची नेमणूक धावडा वालसावंगी येथे 3-3 दिवसांसाठी पशुवैद्यकीय अधिकारी कर्तव्यावर हजर राहणार असल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी या आंदोलनाप्रसंगी सांगितले आहे. तसेच वालसावंगी येथील माजी सरपंच व शिवसेनेचे कार्यकर्ते सुभाष राऊत यांनी सांगितले की शासनाने त्वरित शेतकऱ्यांची समस्या सोडवावी, तसेच पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी लागणारी जमीन व पशुवैद्यकीय अधिकारी यांची मागणी, तसेच अनेक समाजांच्या स्मशानभूमीसाठी रस्ते, शाळेत जाण्यासाठी शाळेपर्यंत रस्ते आणि वालसावंगी गावठाणाचे फीडरचे काम त्वरित करून देणे अशा भावना यावेळी व्यक्त केल्या. या बंदोबस्तासाठी पारद ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे व पोलीस कर्मचारी स्टाफ हजर होता. हे आंदोलन शांततेत पार पडले असून शिवसैनिक शेतकरी बांधव हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
च्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करत आहोत. बंधूंनो, आपले प्रश्न फार छोटे छोटे, गेल्या अनेक वर्षापासून ते छोटे छोटे प्रश्न पडून होते. धावडा वालसावंगी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं पशु वैद्यकीय चिकित्सालय मंजूर आहे. गेल्या 15 ते 20 वर्षापासून त्या ठिकाणी पशुधन विकास अधिकाऱ्याची नेमणूक नव्हती. आम्ही त्या बाबतीमध्ये निवेदन दिलं आणि मी पशुसंवर्धनच्या उपायुक्ताचे धन्यवाद मानेल की त्यांनी धावडा आणि वालसावंगीसाठी डॉक्टर दिला, परंतु आम्ही त्याच्यावर समाधानी नाही. तुम्ही धावड्याला एक अधिकारी आणि वालसावंगीला एक स्वतंत्र अधिकारी दिला पाहिजे होता. आमच्या त्या मागणीचा रेटा आम्ही पुढे सुद्धा लावून धरणार आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, वालसावंगी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी इमारत मंजूर करण्यात आली होती, परंतु नंतर तिचे पैसे कुठे गेले माहीत नाही. हा मुख्य जनावरांचा प्रश्न असल्या कारणामुळं त्या पशुवैद्यकीय दवाखान्याच्या इमारतीसाठी DPDC मधून तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचा सुद्धा रेटा आम्ही कायम चालू ठेवणार आहे. आमची सर्वात महत्त्वपूर्ण मागणी, या पंचक्रोशीतील काही शेतकरी बांधवांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे आले, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला नाही आणि त्यासाठी म्हणून आमचं हे आंदोलन सुरू आहे. आम्ही पीक विमा व्यवस्थित भरलेला आहे. आमच्यावर आसमानी संकट कोसळलं, या पंचक्रोशीमध्ये गारपीट झाली, शेतकरी बांधव रसातळाला गेला, हार्वेस्टिंगला आलेलं पीक हातचं गेलं आणि अशा प्रसंगामध्ये परत सुलतानी आली. पीक विमा कंपनीकडून आम्हाला 1 रुपयाची सुद्धा मदत करण्यात आलेली नाही. ती मिळावी यासाठी म्हणून आमचं हे रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. बंधूंनो, कोणाला वेठीस धरण्याचा आमचा इरादा नाही, परंतु आमची अडचण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती हे आंदोलन या ठिकाणी उभं आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे.
आमची एक मागणी होती की हा जो हायवे अजिंठा ते बुलढाणा रोडवर भोरखेडा ते जायदेववाडी या रोडमध्ये ज्या भेगा पडलेल्या आहेत, ज्या चिरा पडलेल्या आहेत, याच्यामध्ये अपघात व्हायला लागले. धावड्यासारख्या गावाचे सरपंच त्या भेगेमध्ये पडले. त्या बिचाऱ्या भेगायला माहित नाही का हा सरपंच आहे आणि सरपंचाला माहित नाही का या भेगातून आपण पडू. म्हणजे अशा पद्धतीचं परिस्थिती झाली. खऱ्या अर्थानं या भेगा दुरुस्त केल्या गेल्या पाहिजे. त्याचबरोबर आमचा सर्वात महत्त्वाचा विषय की गोळेगाव ते धामणगाव राज्यमार्ग क्रमांक 214 या रस्त्यावर जे गड्डे पडले, जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या दुतर्फा नाल्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर त्या रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. गेल्या अनेक 40-50 वर्षापासून तो काम रखडलेलं आहे. याच्यासाठी म्हणून आमचा रेटा आहे. आमचा रेटा हा पिंपळगाव रेणुकाई ते भोकरदनपर्यंतच्या रस्त्यासाठी आहे. आमचा रस्ता रेटा हा वालसावंगी फाटा ते पारदसाठीचे रस्ते आणि दुतर्फीच्या नाल्यासाठी आहे आणि याच्यासाठी म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. मी या ठिकाणी विनंती करणार आहे की या ठिकाणी दोन प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. धावडा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, वालसावंगी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. दोन दोन प्राथमिक आरोग्य केंद्र असताना सुद्धा या ठिकाणी 24/7 सेवा मिळत नाही. शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या सुविधेसाठी हे दोन्ही दवाखाने 24 तास चालू राहिले पाहिजे. त्याचबरोबर वालसावंगी आणि धावडा या गावाच्या गावठाण सेपरेशनचा विषय, पिंपळगाव आपले वालसावंगीचा गावठाण स्वतंत्र झालेलं आहे, परंतु त्याचं काम संबंधित गुत्तेदार हा अरेरावीमुळे करत नाही. ते काम तात्काळ सुरू झालं पाहिजे. धावड्याचं गावठाण फीडर सेपरेशनचं काम मंजूर झालं पाहिजे. पद्मावतीला नवीन 33 kV substation प्रस्तावित केलं पाहिजे व सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या अडचणी दूर केल्या पाहिजे. त्याचबरोबर धावडा येथील बंगशेवाडी असल, बाळमाथावाडी असल, त्या ठिकाणच्या तिन्ही स्मशानभूमी असतील, 33 kV substation असल, आरोग्य केंद्र असतील, या ठिकाणचे रस्ते झाले पाहिजे. यासाठी म्हणून हे आंदोलन आहे. वालसावंगी येथील जिल्हा परिषद प्रशाळेला जाणारा रस्ता, जिल्हा परिषद प्रशाळेपासून वालसावंगीपर्यंत तो रस्ता झाला पाहिजे. त्याचबरोबर वाल्मिकवाडी रस्ता झाला पाहिजे आणि विंध्यवासिनी माता मंदिर तळ्यापर्यंतचा तो रस्ता झाला पाहिजे. यासाठी म्हणून हे रस्ता रोको आंदोलन आहे आणि याच्यासाठी म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. बोलो छत्रपती
शिवाजी महाराज.
मी या ठिकाणी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना कळकळीची विनंती करणार आहे का या संदर्भामध्ये ठोस अशा उपाययोजना झाल्या पाहिजे. आमच्या पारदच्या उर्दू शाळेच्या शाळा खोल्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून तसाच आहे. आम्ही 5-6 वर्षापासून विविध आंदोलनं केले. ग्रामपंचायतची पुरी बॉडी, शालेय व्यवस्थापन समितीची पूर्ण बॉडी उपोषणाला बसली. आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर देण्यात आले, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणच्या 7 खोल्या.